छत्रपती शिवरायांना वंदन करून शिवसेना प्रमुख आणि आम्हाला सर्वांचं दैवत बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृती संवेदन करून कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडी महाविकास आघाडीचे उमेदवार संदेशजी पारकर यांच्या उद्धवजींच्या जाहीर उपस्थित बसले शिवसेनेचे उपनेते गौरीशंकर खोत ब्रिगेडियर यांनी नुकताच शिवसेनेमध्ये उद्धवजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या ठिकाणी प्रवेश केला ते ब्रिगेडियर सुधीरजी सावंत शिवसेनेचे माजी आमदार आणि उद्धवजींच्या नेतृत्वात विश्वास ठेवून पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये सक्रिय काम करणारे परशुरामजी उपरकर अतुलजी रावराणे व्यासपीठावरचे माझे सर्व सहकारी आणि ज्यांना खरंतर भाषेत उत्तर देण्याची जी प्रथा आहे ते माझे सहकारी शरद कोळी आणि उपस्थित आपण सर्व मतदार बंधू आणि तर सामान्य एखादा कार्यकर्ता उभा राहिला तर सामान्य जनता कशी निवडणूक हातात घेते ही निवडणूक ही या दृष्टीने या ठिकाणी निवडणूक हातात घेतलेली आहे आणि त्याची उपस्थिती या ठिकाणी दिसून येते की संदेश पारकर सारख्या एका लढवया कार्यकर्त्याला गेले तीस वर्ष जो रस्त्यावर उतरतोय लोकांच्या सुखटुकात सहभागी होतोय लोकांच्या अन्यायाविरुद्ध उभा राहतोय अशा सामान्य कार्यकर्त्यांच्या पाठीशी आपण गेले पंधरा दिवस मोठ्या तडपेने आणि मोठ्या जिद्दीने या ठिकाणी काम करताय मला निश्चित खात्री आहे की वीस तारीखला आपली सर्वांची मतं आणि या मतदारसंघातील मोठ्या धिक्क या ठिकाणी संदेश पार करण्याना मिळेल खरंतर गेले अडीच वर्ष भारतीय जनता पार्टी आणि गद्दारांचं सरकार आहे या सरकारने सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी काय दिलं याचा खरंतर आपण सर्वांनी निवडणुकीच्या आधी विचार केला पाहिजे कालच्या लोकसभेनंतर जी काही परिस्थिती झाली ती आपण बघताय की जी दडपशाही थांबली होती ती आता पुन्हा दडपशाही उभी राहिलेली आहे जो गुन्हेगाराचा आलेख होता तो आता पुन्हा एकदा वाढायला लागलेला आहे म्हणून तुम्हाला सर्वांना माझी एकच विनंती आहे की एखाद्या कार्यकर्ता लढत असताना आपण तिथे थांबता कामा नाही मतदारांना विनंती आहे जर ही लढाई आपण जिंकलो तर निश्चितपणे जे लोक काम करत नाहीत ते लोक घरात पुढच्या काळामध्ये बसतील आज आपला जास्त वेळ न घेता इथल्या आमदारांनी गेल्या दहा वर्षात काय काम केलं कुठले प्रश्न सोडवलेत एखाद्या मतदारसंघाचा महत्वाचा व्यापारी रस्ता असलेला घाट गेली दोन वर्ष बंद आहे ही वस्तुस्थिती आपण सगळेजण जाणताय या जिल्ह्यामध्ये का नवीन प्रोजेक्ट अडीच वर्षामध्ये ते आणू शकले नाहीत हे सांगतायत फक्त आणि फक्त घराणेशाही करायची आणि तुम्ही त्या घराणेशाहीच्या द्वारे लोकांना एकत्र आणून लोकांना वेगळेपण दाखवून या ठिकाणी पुन्हा एकदा सत्ता मिळवायची आणि या सत्तेला आपण लाभ मारली पाहिजे आज आपला जास्त वेळ न घेता संदेश यांना पुन्हा एकदा आपला सगळ्यांचा विश्वास दाखवून संदेश यांना निवडून देण्याचं आवाहन या ठिकाणी करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र